अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण नेहमी म्हणत असतो की नशिबात जे नाही ते सुद्धा महाराज आपल्याला देतात. पण कधी कधी काय होतं ना की आपण सगळी सेवा करतो, सगळी सेवा करतो. अगदी ताई तू मला जे सांगितलं ते मी केलं, तू जे उपाय सांगितले ते मी केले, पण आता मी करू काय, आता मला मार्ग मिळत नाहीये. तर तर तुमचे प्रश्न असतात की ताई तू जे जे सांगितलं ते ते आम्ही करू केलं, आम्ही सगळ्या सेवा करून थकलो, तरीही आमचे चांगले दिवस आले नाही किंवा आमचे प्रश्न सुटले नाही, आम्हाला मार्ग मिळाला नाही. आपला प्रारब्ध तुम्हाला माहिती आहे, माणूस जन्माला येतो तेव्हा तो त्याचे म्हणजे म्हणतो ना भोग घेऊन येतो, म्हणजे चांगले भोग असेल किंवा वाईट भोग असेल, प्रत्येक जण जन्माला येतो तुमच्यापासून माझ्यापर्यंत ते भोग घेऊन येतो आपण, त्याच्याशिवाय पर्याय नाही आणि त्याच्यातूनच आपलं सगळं आयुष्य चालतं, त्याच्यातच आपलं सगळं आयुष्य चालतं. कधी खूप चांगलं होतं, कधी खूप वाईट होतं. तर काही काही लोकांना असं की सगळं सगळं त्यांना भेटलेलं असतं आणि काही काही लोकांना असं की छोट्या छोट्या गोष्टींसाठी संघर्ष करावा लागतो. पण तुम्हाला आज मी एक सांगणार आहे, सगळ्यात आधी कुठलीही सेवा करा, कुठली पण उपाय करा, काहीही करा जगाच्या पाठीवर पितरांची सेवा सुरुवात पितरांच्या सेवेने करा. जगाच्या पाठीवर कितलेही दोष असेल, त्रास असेल, दुःख असेल, संकट असेल, काहीही असेल, कुठलाही प्रश्न असेल, तर आपले काही पण अडचणी असो, सुरुवात आपल्याला पितरांच्या सेवेपासून करायची असते. जगाच्या पाठीवर तुमची कुठली पण अडचण असो, मैत्रिणींनो तुमच्या बऱ्याच कमेंट्स येतात, बरेच मेल्स येतात, मी ते ते सांगत असते, पण कुठल्या स्पेसिफिकसाठी कुठली गोष्ट सगळ्यावर ऑलरेडी व्हिडिओ केला आहे. आपला जर प्रारब्ध खडतर असेल तर हा व्हिडिओ आवर्जून बघा. सगळ्यात आधी येतं ती पितरांची सेवा. कितीही अडचणी असो, कितीही त्रास असो, काही पण असो, जगाच्या पाठीवर तुमचे कितीही दुःख असो, तर तुम्हाला सुरुवात पितरांच्या सेवेने करावी लागते. आणि खरं तर ह्याच अडचणीमुळे आपण देवाची कितीही सेवा केली तरी सुद्धा ती सक्सेस होत नाही, त्याला फळ मिळत नाही. तर सगळ्यात आधी दररोज उठून पितरांची सेवा करायची आहे. पितृस्तुती स्तोत्रमचं पठण तुम्हाला करायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. मी नेहमी ओरडून ओरडून दोनदा तीनदा एका व्हिडिओमध्ये चार पाच वेळा ते सांगत असते, तरीही तुम्ही त्याचं गांभीर्य घेत नाही, कारण त्या सेवेला तेवढं महत्त्व आहे. कृपया करून ही सेवा करायला लागा. कुठली? पितरांची सेवा. नित्यसेवेमध्ये पितृस्तुती स्तोत्रम आहे, त्याचं पठण करा. दुसरं, तुमच्याजवळ केंद्र आहे, मठ आहे, मंदिर आहे, दत्त महाराजांचं मंदिर आहे, स्वामी महाराजांचं मंदिर आहे, श्री पाश्री वल्लभांचं मंदिर आहे, अगदी छोटं दत्त महाराजांचं मंदिर असेल, कुठलं पण मंदिर असेल तर तिथे झाडायची सेवा करायची. तुम्हाला माहिती आहे, एखाद्या मंदिरात आपण आता समजा केंद्रात जातो, मठात जातो, आपल्याला फार भारी वाटतं, अरे बापरे मी आरती केली, मला आरती मिळाली. तुम्ही मला कमेंट करून सांगता की ताई मला आरती मिळाली, कारण ती खूप मो-, मोठी सेवा मानली जाते. सगळ्यात उच्च कोटीची सेवा काय माहिती? केंद्र झाडणं, मठ झाडणं, मंदिर झाडणं, तिथली भांडी घासणं. मग आहे ना, अ, अ, म्हणजे केंद्राच्या समोर जे ना औदुंबर वृक्ष असतं त्याच्या भोवती बघा कधी फळ पडलेलं असतं, कधी पानं पडलेली असतात, ती झाडणं ही खरी सेवा आहे. के-, केंद्रात जाऊन शानमध्ये आरती करायची आणि मंदिरात जाऊन आरती करायची ही मोठी सेवा नाहीये. जेव्हा तुम्ही केंद्रातली साफसफाई करत असता, जेव्हा तुम्ही केंद्र मठ मंदिर झाडत असताना, तेव्हा तुमच्या हातावरच्या रेषा, ज्या वाईट रेषा आहे, तो खडतर प्रा-, प्रारब्ध आहे, तो महाराज सुद्धा झाडत असता. याचे असंख्य अनुभव आहे. आम्ही ज्या केंद्रात जातो किंवा आपण सगळे स्वामी भक्त कुठल्या ना कुठल्या केंद्रात जातो, बघा तरुण तरुण मुलं ही केंद्र झाडत असतात. किंवा आपण चपला जिथे ठेवतो, पादत्राणे तिथे ठेवतो, चपला ठेवतो, कितीतरी मोठे मोठे काका असतात की मोठ्या पदावर असतात, पण ते आपली चप्पल आपण काय करतो, गेलो चप्पल काढली की चाललो मंदिरात, तेव्हा ती चप्पल रांगेत ठेवणं ते काम काका करतात. ती सगळ्यात उच्च कोटीची सेवा असते. म्हणून केंद्रात जाऊन आरती करणं आणि हे करणं याच्यापेक्षा पण मोठी सेवा आहे केंद्र झाडणं. जेव्हा तुम्ही केंद्राची, अ, साफसफाई करत असताना तेव्हा तुमच्या आयुष्यातले दुःख, संकट, त्रास हे सुद्धा झाडले जातात. खरं सांगते, अनुभव आहे आणि तुम्हाला बऱ्याच स्वामी भक्तांना याचे पदोपदी अनुभव येत असतात. तिसरं, ताई मंदिरात जाऊन आरती करणं महाराजांची शक्य होत नाही. मैत्रिणींनो, घरात महाराजांची मूर्ती आहे, फोटो आहे, हरकत नाही. सकाळी जे काही बनवता, अगदी जे काही काही पण असो, वरण भात भाजी पोळी, कधी पिठलं भाकर केली, कधी लोणचं चपाती केली, कधी काहीच भाजीला नाही केलं, साखर ठेवून द्या. रोज महाराजांना नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य याचा अर्थ काय? तुम्ही जे खाता त्याचा नैवेद्य. अर्थात ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार असेल त्या दिवशी तुम्ही सा-, घरात साखरेचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य महाराजांना अर्पण केला तरी चालतो. त्यांना तुमच्याकडनं काही पण अपेक्षा नाही, अख्खं ब्रह्मांड ते चालवता, ते तुमच्याकडनं काय ना अपेक्षा करणार आहे. त्यांना फक्त एक आहे की माझा सेवेकरी, माझा स्वामी सेवेकरी माझी किती निस्वार्थपणे सेवा करतो आणि माझ्या किती तळमळीने सेवा करतो. सेवेची तळमळ खूप महत्त्वाची आहे बरं का, आणि तळमळीत असणं सातत्य पण तेवढं महत्त्वाचं आहे की फक्त हा तळमळ की महाराज मला तुमच्या भेटीची ओढ लागली आहे, ती वर्षातून एकदाच लागते, किंवा कधीतरी खूप अडचण आली की महाराज मग आहे ना आठवता, मग आपली सेवा वाढते आणि काम झालं की महाराज तुम्ही कोण मी कोण, अशा वेळेस ते महाराजांना कळतं की हा किती कामाचा आहे. म्हणून महाराजांच्या सेवेची तळमळ पाहिजे, एक असं म्हणजे एक असं जुनून पाहिजे की महाराज आणि मी, महाराजांची सेवेसाठी मी काय करू आणि काय नाही. ही जेव्हा तळमळ येईल ना आणि त्या तळमळीत जेव्हा सातत्य राहील ना तेव्हा महाराज तुम्हाला पावतील आणि नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. सगळ्या स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की महाराजांना नैवेद्य अर्पण करा, आरती सकाळची करा, आठची करा, साडेदहाची करा, सहाची करा, साडेसहाची करा. आता केंद्राचा टाइम आहे त्यानुसार केलं तर अतिशय उत्तम. मागे झाला आता समजा साडेसहाची आरती आहे, तुम्ही सहाला केली, तुम्ही सातला केली, हरकत नाही, पण आरती करा. महाराजांना अतक्यतेने माग मागितलेली मागलेली हाक असते ती. आता केंद्रात जाऊन आर आरतीला हजर राहणं याच्यासारखं मोठं चांगलं कर्म नाही, पण प्रत्येक वेळेस ते करणं शक्य होत नाही मान्य. म्हणून गणपती बाप्पांची, महाराजांची, दत्त महाराजांची, कुळदेवीची जी आरती तुम्हाला येते ती आरती करा. अगदी दिंडोरी प्रणीत करा, नाही तर जी तुम्हाला आवडते. पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ही सुद्धा आरती सगळ्यांना खूप आवडते. जे तुम्हाला आवडतं गण गणपती बाप्पांची आधी करा, नंतर दत्त महाराजांची करा, महाराजांची करा, कुळदेवीची करा. याच्यात पण सातत्य पाहिजे. आणि नित्य सेवा, एक माळ अकरा माळी शक्य असेल तर अकरा माळी करा, एक माळ करा, तीन अध्याय क्रमशः न करा. एक महिनाभर मी सांगते म्हणून फक्त एक महिनाभर ही सेवा करा, बघा काय होईल. खडतर प्रारब्ध काय अवजे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला महाराज देतात आणि देतातच. हे फक्त येऊन काहीतरी बोलायचं म्हणून बोलत नाही, याचा अनुभव आहे. आणि हे तुम्हाला मी छातीठोकपणे सांगू शकते की जे तुमच्या नशिबात नाही, जे प्रारब्धात आहे, एकदम खडतर प्रारब्ध सुद्धा महाराजांनी त्यांचं आयुष्य सोन्यासारखं करून ठेवलं आहे. पण कुठली पण सेवा छोटी मोठी नाहीये. आणि तू तू तुम्हाला सांगू का, केंद्रात जर तुम्ही किंवा कुठल्या पण मंदिरात जर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन जर झाडत असेल, उलट ती सेवा आधी घ्या. कोणी जर म्हटलं ना तू झाडतो का, लगेच तो झाडू घ्या आणि झाडायला लागा. या सेवेत पण सातत्य ठेवा. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही नोकरीला नोकरी करतो आम्ही, मग आम्हाला ह्या सेवा करणं शक्य होत नाही. आठ दिवसातून एक दिवस तर असेल सेवा करण्याचा, सुट्टीचा दिवस असेल तेव्हा मंदिरात जा, ती सेवा घ्या. किंवा दर गुरुवारी जर तुम्ही वर्किंग नसाल किंवा असाल किंवा काही पण असतो तर मंदिर, आता केंद्रात सकाळची साफसफाई असते, संध्याकाळची पण असते, तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तिथल्या ज्या चादऱ्या, बेड्स चादऱ्या असतात ज्या टाकलेल्या असतात खाली बसण्यासाठी, ती साफसफाई करा. भांडी असतात ती घासा, ती खूप सुंदर सेवा. अहो ह्या सेवेचे किती अनुभव आलेले आहे. महिलांचे असे पटापट कामं झालेले आहेत. बचत गटांचे जे कामं असतात किंवा महिलांना जो कर्ज आपल्याला म्हणतो ना की कर्ज काढायचं असतं ते मिळत नाही किंवा काही ना काही अडचणी असतात, काही ना काही कागद मिस असतात, ह्या सेवेने त्या गो गोष्टी इतक्या झपाट्याने मिळतात. ही सेवा खूप प्रभावी आहे. केंद्रात झाडणं माझी, कारण मला माहिती आहे या सेवेचं काय महत्त्व आहे, मला फार आवडते ती सेवा. मी एक वेळेस आरती ठीक आहे, ज्याला वाटेल त्यांनी ती करावं, पण ही सेवा करायला भाग्य लागतं संपूर्ण. मग ते घोळ, आपण ज्याला खराटा म्हणतो किंवा घोळ असतो, झाडू असतं, संपूर्ण झाडणं, नीट नेटके स्वच्छता, ती घाण भरणं, तिथले भांडे घासणं, याने तुमच्या हातातल्या ज्या रेषा आहे ना त्याचे प्रारब्ध महाराज स्वतः धुतील, ते सगळे कमी करतील. अनुभव घेऊन बघा स्वामी भक्तांनो, याचे खूप सुंदर असे अनुभव आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. काही अडचण आली असेल तर कमेंट करून सांगा, नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या वेळी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.